बेट फिशिंग पण ट्राय करणार आणि रॉड फिशिंग पण ट्राय करणार, लूर वगैरे लावून. पहिलाच मासा लागला हा बघा, लिलान गोबरा. तर आता डायरेक्ट जाताना चिकन घेऊ आणि मग धरणावरती जाऊ. तर मित्रांनो ना समुद्रावरून डायरेक्ट व्हाळात चिकन कापूक बसलो. तर मित्रांनो फायनली टाकूया चिकन आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तीन वाजले संध्याकाळचे
काय रे,
आणि आपण आलोय फिशिंगला पुन्हा एकदा. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलोय, आंबोळगडला आलोय.
तर आहे.
तर मजा येणार जाम. बेट फिशिंग पण ट्राय करणार आणि रॉड फिशिंग पण ट्राय करणार, लूर वगैरे लावून. खूप दिवसानंतर इकडे खाली उतरलोय. आपल्यासोबत अमोल आहे. सकाळीच आम्ही गेलो होतो कांडाईने मासे पकडायला, व्हिडिओ मागचा बघितलाच असाल. तर आयान आहे आपल्यासोबत अजून. तर सकाळी आम्ही गेलेलो व्हाळात. व्हाळात मजा आली ना जाम?
हो, अंघोळ करायला भेटली.
तर ह्यांच्यासाठीच आलोय. जास्त वेळ फिशिंग नाही करणार, दोन तीन तास साधारण बघूया, सहा साडेसहापर्यंत. तर इकडे जाऊया पुढे. आता लो टाईड आहे, पाणी पूर्ण खाली गेलं आणि पाण्याचा कलर बघताय ना, पूर्ण गडूळ आहे. हा बघा, एकदम मडी वॉटर आहे पावसाळ्यासारखं. तर तिकडे जाऊया, सेटअप लावूया आणि बघूया बेट फिशिंग रॉड फिशिंग दोन्ही ट्राय करूया. पहिल्यांदाच आला ना?
हे ऐसा लग रहा है मरीन लाइन है.
हा, ह्या साईडला पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदाच आली आहे मंडळी ही. अमोल ह्या साईडला पहिल्यांदाच आलाय. आणि संध्याकाळी चिकन पार्टी करूच्या धरणावर होय ना. संध्याकाळी जाऊन चिकन पण बनवायचं आहे, त्याच्यामुळे लवकर घरी जायचं आहे.
दोन अर्धा तास
चिकन रस्सा बघूया दोन तीन तासात काय लागता काय. हे बघा इथे आलोय आपण, एक नंबर स्पॉट आहे. तर सेटअप लावूया आणि इथे कास्टिंग करूया. ह्याच्यामध्ये बेट, इथे बेट मारलं ना हमखास काहीतरी लागेल. पाण्याची कंडिशन मस्त आहे, हे पूर्ण सुकलंय बघा. तर आता जी लो टाईड ना जरा जास्त होते, त्याच्यामुळे पाणी सुकलंय बरंच, खतरनाक वाटतंय ते. ही मंडळी आमची सावकाश सावकाश येत आहे त्याच्यात ना. तीन सेटअप रेडी केलेत. तो आपला हे एक, त्याच्यावर आपण जिग प्लेट आणि सबकी मारून बघूया. त्याच्यानंतर लूर वेगवेगळे ट्राय करू आपण. हे एक हँडलाईन आहे आपल्याकडे आणि ह्या रॉडवर पण बेट मारूया, कारण हवा आहे, कास्टिंग लांब व्हायला पाहिजे. सो रॉडने बेट मारलं ना तर लांब जाईल बेट. बांगडा लावूया आधी आणि पीस लावूया मोठा. मोठो मासो टार्गेट करूया आधी थोडा वेळ, नंतर मग बारीक लावूया.
हा.
पीसच लावलाय मोठा.
बेट मारलंय, बघूया बेटला कोण ओढतं काय बघूया पाच मिनिटं आधी, नंतर मग रॉडने कास्टिंग करूया. पहिलाच मासा लागला हा बघा, ब्लू लाईन गोबरा. तर जास्त काही स्ट्राईक नाही, हे मध्ये मध्ये ओढतात बारीक, पण हेच असतील ब्लू लाईन गोबरेच असतील. तर याला काढून ठेवूया. मित्रांनो ना हेच मासे आहेत वाटतं, दुसरा मासा ब्लू लाईन गोबराच. मित्रांनो मासा लागला या, सगळे ब्लू लाईनच लागले, ब्लू लाईन शिवाय मासाच नाही हा.
त्याला एक नंबर काम झालं. दाखव.
माकुलवरती लागला या. हा बघा एक ब्लू लाईन ग्रुपर केवढा लागला, कोबरा. कलर बघा कसला खतरनाक असतो, तर निळ्या लाईन असतात मस्तपैकी. आणि तोंड बघा केवढं, कोबऱ्याचं तोंड मोठं असतं कुठल्या पण. त्याला सोडून देऊया, इथे सोडूया या, कसं जाईल बघा रापकन. तर पाणी भरतंय आता. तर इकडे बेट कास्टिंग करतोय आपण, पण काय विषय माहिती आहे, मासे लागतात कसले पण आहेत. ब्लू लाईन गोबरेत लागले चार, अजूनपर्यंत काय दुसरा मासाच नाही. तर ह्या सीझनला मासे ना इकडे असेच लागतात, ब्लू लाईन गोबरेच जास्त लागतात. सूर्य अजून बराच वरती आहे, चालू आहे फिशिंग. तर मित्रांनो फिशिंग थांबवले, सूर्य पण गायब झालाय. सगळे मित्रांनो ब्लू लाईन गोबरेच पकडले चार. हे बघा,
कुठली हेच नाही मोठी.
हे बघा ही साईज आहे
मोठी साईज आहे.
ब्लू लाईन गोबरा. आता चार भेटलेत आणि म्हाकूल वगैरे पण आहे अजून आत, ते राहू देत, नेक्स्ट टाइमला कामाला येईल. तर चार ब्लू लाईन गोबरे भेटले फक्त, बाकी काय स्ट्राईकच नाही, पाणी बरोबर नाही, हवा होती जास्त. आणि सूर्य गायब झाला तर आपल्याला ना धरणावरती पार्टी करायला जायचं आहे, त्याच्यामुळे प्रोग्राम लवकर कॅन्सल केला आहे. आणि बेट फिशिंग केली, लूर फिशिंग केली, सगळं बघितलं ट्राय करून, पण काय स्ट्राईक नाही. आणि स्पॉट म्हणाल ना तर एवढं खास नाही, इकडे फक्त मासे ना पाऊस संपता संपता लागतात, पण आपल्याकडे दुसरा असं खास स्पॉट नाही, त्याच्यामुळे मग इकडे येतो आपण. तर आता डायरेक्ट जाताना चिकन घेऊ आणि मग धरणावरती जाऊ, मस्तपैकी चिकन बनवू. आणि चांदणं असेल आता, आता पौर्णिमा दोन दिवसावर आले, सो चांदणं असेल खूप सारं, मजा येईल जाम. तर मित्रांनो ना समुद्रावरून डायरेक्ट व्हाळात चिकन कापूक बसलो. तर मगाशी चालू आपण, आता साडेसात वाजून गेलेत. तर चिकन कापतोय बघा. तर मस्तपैकी फक्त चिकन बनवायचं आहे, भात घरूनच बनवून आणलाय, कारण आपल्याला उशीर होणार माहिती होतं मला, तर भात घरूनच बनवून आणलाय. म्हणजे कसं माहिती आहे, टाइमपास नाही होणार, फक्त चिकन बनवायचं रश्श्यावालं आणि जेवक बसायचा. तर चिकन जरा क्लीन करतो आणि थोडंसं बारीक करतो, कारण मंडळी आमची ना तिकडे मोठा चालत नाही जास्त अति.
लेग पीस आहे तो राहू देत.
आज लेग पीस माझो हा.
एक तुझो एक माझो मेल्या.
हा मित्रांनो, मी आता काळीच भाजतोय.
आज काळीच नाही भाजला भिजला ह्याच्या तरी केला ना याच्यात.
तर tejas gurav इकडे ना चिकन धुतोय. इकडे बघ रे, चिकन कसं धुत असतं दाखव जरा.
हा बघ चकाचक धुलाय, फक्त मसाला लावतो बाकी आहे भेंडी.
आणि ना आपण इकडे काळीच भाजतोय, इकडे दाखवतो.
गंप्या काळीच भाजला तुझ्या मेल्या. काळीच भाजला की वाघा करापला.
काय रे
भाजता भाजता विस्तव गंप्यांना आल्याल्याच पेटवला आणि थंडी मरणाची
भाजताय.
थंडी वाढली मला परत.
नादच खुळा. तो भावेश आहे इकडं, आपलो विनायक आहे. डोळ्यावर ही पडता ना, सॉरी.
आता तो इथंच बसतोय तो, मरू दे.
मसाला लावूया चिकन का चल.
बरं काय अरे थंडीत ना मग ते जरा गरमीत बसतोय.
या थंडीत ना पोपटीचाच विषय बरोबर आहे भावेश, होय ना? या चिकन बिकन नको, पोपटी बनवायची,
दररोज दररोज आपण पोपटीच बनवूया. दररोज दररोज पोपटीच बनवायची नुसती.
पोपटीच बनवायची. धग केलं की विषय संपलो.
ढग पण होता आणि नंतर पोपटी खाक पण होता.
गंप्या काळीच होता की लावू मसाला तोपर्यंत?
मसाला
गंप्या झाला गाडीचा, करपवू नको, नाही तर निकारासारखा चावूक लागत चारसूर चारसूर.
नाही झाला.
काळीच खावचा गंप्या मूड हाय कळला, इच्छाच मरून जाईत. अमोलने तिकडे पाणी प्यायला गेलेत. हा बघा, हा एवढा उजेड दिसतो तुम्हाला, हा सगळ्या चांदण्याचा उजेड आहे, चंद्राचा.
आमदारात गेले जरा तिकडे.
मोठ्या वर चल. हम्म, अच्छा अच्छा, लेकिन गरम आहे.
अच्छा है, अच्छा है.
<laughs>
अंडे जैसा
तर हे इकडे चिकन आहे, हे बघा मस्तपैकी दोन किलो. तर ह्याला आता मसाला लावूया भारी. दोन लेग पीस ठेवून दिलेत तसेच. हो एक गंप्याचो आहे. ही आलं लसूण पेस्ट साईडला ठेवूया. हे दही आहे, दह्याने कशी टेस्ट येते ग्रेव्हीला भारी. मिरची पावडर, काय गंप्या?
मिरची पावडर ते
मिरची पावडर किती तिखट हवा गंप्या साधारण?
कर, अमोलाक लागत तेवढा. आज रश्यावाला बनवूचा ना, रश्यावाला.
मिरची रस्सो नव्हतो आजलाय. ही हळद आहे आणि हा गरम मसाला पण आहे आणि चिकन मसाला पण मिक्स आहे. सो जरा दोघांच्या क्वांटिटीमध्ये टाकूया.
लग्नाक नाही लग्नाक नाही
आणि हे आहे मीठ, हलकंसं तेल टाकूया.
लिंबू मार ना त्याच्यावरती, लिंबू मार.
लिंबू नको आपल्या खाऊ नाही या
तू हवा तर सांगतो, खाऊक भेटणार नाही लिंबू.
<laughs> गंप्या म्हणता लिंबू मार, याकच लिंबू भेटला घरी फ्रीज मध्ये. आणि लिंबू काही मारशी गंप्यात, पण गंप्याचा मन मी दुखवणार नाही हा. जरासा तरी मारीनच गंप्या. मला काय लिंबू असला नसला चालता चिकन सोबत, कांदा पाहिजे फक्त. चला तर हे लिंबू हाफ. चला तर एकत्र करूया मसाला लावलेला.
आज टोपातच मसाला लावलाय, परात बिरात आणली नाही. आज आम्ही ना भांडी जरा जास्त आणायचा कंटाळा केलाय. आता कसं माहिती आहे, मसाला लावूया आणि चिकन काढून ठेवूया प्लेटवरती, आणि नंतर कांदे बिंदे पण कापूच येत अजून, ते पण कापूया. बस काय.
बस, नाही तर जास्त आतमध्ये जा चिकन मध्ये मसाला दिसणार नाही.
हम्म हे बघा एक नंबर, हम्म एक नंबर मसाला लागलाय. आता काढून ठेवूया याला आणि कांदा बिंदा कापून घेऊया आधी रप्पा रप. टोपाला लेवण आणली आहे लावून, म्हणजे दररोज विसरून जातो. ही बघा, म्हणजे कसं माहिती आहे, टोप घासूक बरोबर पडतं जरा. तर चिकन इकडे ठेवलंय मसाला लावून. कांदे कापूया लगेच, कांदा टोमॅटो वगैरे कापूया आणि लगेच फोडणीला टाकूया. वाटप घरूनच आणलंय बनवून. भावेश काही चूल सोडित नाही, भावेश लय थंडी आहे ना, तू ओंपट स्वा करीत राहू तोपर्यंत काय ना काय टाक पुढ्यात भेटत.
व
टाक काताळणी दिलेलं नाही का, काताळ काय भेटणार टाकू का,
ते लाकडं ठेवलेली बाजू
त्या लाकडा हात तरी लावू नको, चिकन बनवूच आहे.
चार चारच पीस करून टाकलं असतं ते
काय नाही चालतो, पण मिक्सरला लावायला लागेल ग्रेव्ही करून. आज थंडी लागते मित्रांनो जामच, तर मजा येईल जेवायला, खूप मजा येईल आज. थंडीत ना कसा गरम गरम पोटात गेला ना लय भारी वाटता. आपण जंगलात
सांगितलं घरी जायचं तरी बाबा.
मी तर घरी जेवण असायचं.
आमका येऊ लागत सकाळी परत जेव.
गाडीचे पैसे घेतोय, पैसे घेतो.
तर हा ठेवला टोप चुलीवरती. आता चिकन बनवूया. हे सगळं रेडी केलं इकडे, कंपे दाखव जवळ ना. ह्यो कांदो हा, टोमॅटो हा, तीन मिरची आहेत, लसूण आहे, हे सगळे मसाले तीन. आणि हे आहे वाटप, घरूनच बनवून आणलंय कारण व्हाळात मिक्सर चालणार नाही. हे टाकलं तेल, तेल तापलंय, ही टाकली लसूण आणि ही मिरची. आज पण मित्रांनो खडा मसाला विसरून आलो आपण, आता आठवलं मला. खडा मसाला असला ना की फ्लेवर येतो एक चांगला.
किती किलो रे?
तर हा टाकला कांदा. कलेजीचा विषय तू काय सांगताय, जरा वेळ थांब, कांदो टाकतोय आधी. हा टाकला कांदा.
नादखुळा चिकन बनवतो, बऱ्याच दिवसांनी चिकन बनवतो मी वाटता. आमचो शेफ रोशन होतो, रोशन मुंबई गेलो मित्रांनो, नाही तर कोण ना कोण विचारता की रोशन खय गेलो, रोशन मुंबई गेलो. हा हा टोमॅटो पण टाकून देऊया आणि थोडंसं मीठ टाकूया. चिकन मध्ये मीठ टाकलंय, हे मीठ टाकलंय थोडंसं चिकन मध्ये मीठ टाकलंय. तर ह्याच्यात थोडेसे मसाले टाकूया कारण वाटप बिटप खूप आहे आणि तिखटच पाहिजे थोडंसं चिकन. थोडीशी हळद आणि हा चिकन मसाला, गरम मसाला.
टाक, जाळ येऊन देत.
जाळ बघ किती इलो वर, हातावर इलो बघ जाळ आता तुझ्या.
आता रेसिपी
हम्म भावेशाने विस्तव मरणातच केला ना आता नादखुळा. त्याका मगासून म्हणते विस्तव कर विस्तव कर, पिसाळलो माका वाटता, राग इलो त्याका मरणातच विस्तव केला ना. तर टाकूया आता वाटप. मसाले जळायच्या अगोदर वाटप टाकून द्यायचा. कधी कधी बिना वाटपाचं पण बनवतो, कधी कधी वाटपाचं बनवतो. आज कसं माहितीये अमोल आहे, अमोल म्हणता रस्सो बनवू को. मग आता रस्सो बनवतो म्हटल्यावर वाटाप हवा जरा तरी, त्याच्यामुळे वाटपाचं चिकन बनवलो.
आपला रस्ता चालतो.
थोडंसं पाणी टाकूया. तर मित्रांनो फायनली टाकूया चिकन आहे.
चिकन लेग पीस ना
चिकन लेग पीस ठेवलं अमोल दोन.
आता वाढू सुरुवात कर, चले.
वाढूक सुरुवात कर भावेश, बस रे भात आहे रेडीच.
सुरुवात कर.
जास्त रस्सो बनवतो आज, त्याच्यामुळे पाणी जरा जास्त टाकू लागत.
नाही, रस्सा जास्त होईल, मजबूत होईल.
होतो पाणी. हा हे ओतलं पाणी.
टाक वत.
अमोल शाबास.
हे बदललो हा.
हम्म बस, नाही तर अधिक रस होईल मरणात. तर झाकण ठेवूया,
हम्म.
शिजू दे.
चाळीस का अधिक आहे.
तर आता दहा बारा मिनिटात चिकन रेडी होईल. चिकन शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, तोपर्यंत गप्पानी धगाक बसूया, कारण थंडी मारण्याची पडली अफाट. बरेच दिवस थंडी नव्हती, दोन तीन दिवस पडली अगोदर खूप सारी, त्याच्यानंतर पावसाचं वातावरण आलं, थंडी गायब. तर आता थोडी थोडी रिटर्न येते थंडी, आज जरा जास्तच आहे त्यापैकी.
मजा वाटते ना थंडीमध्ये, मजा येते.
पण थंडीतून बाहेर मजा येते, जेवायला तर अति मजा येईल.
हा तेच
आणि असं धगाजवळ बसलास जामच भारी वाटतं.
एन्जॉय.
तर चिकन शिजू देत, मग जेवक बसूया डायरेक्ट लगेचच.
तेच
मित्रांनो ना कोथिंबीर कापूची राहिलेली आणि थोडासा पुदिना आहे, तर गंप्याक लावलो कोथिंबीर कापू. गंप्या नादखुळाच कोथिंबीर कापता, एक्सपर्ट माणूस आहे.
कांदो आणले की नाही?
कांदो आणलो ना,
हा, तेच
तर मित्रांनो ना इकडे चिकन शिजलं असेल चांगलं एकदम. तर कोथिंबीर टाकूया आणि रस्सा पण मस्त सुटला ना.
थांब थांब, ते तिला हात जायचा.
एक दाखव गंप्याचा रस्सा. हम्म ओके ओके, एवढाच रस्सा पाहिजे, रस्साच पाहिजे, रस्साच पाहिजे आपल्याला.
हे मस्त हा.
कोथिंबीर टाक गंप्या आणि थोडासा पुदिना फेकून दे हलकासा.
पहिला पुदिना टाकला,
हम्म आणि कोथिंबीर एकच नंबर मित्रांनो. हे बघा कसलं चिकन झालंय आज ना. रश्श्यावाला खूप बनवलं आपण, नाही तर ग्रेव्हीवाला बनवतो, पण अमोलला अमोलला रस्सा पाहिजे होता आणि नादखुळाच लागेल. हा रस्सा पिऊन खाल्लात ना तरी थंडी गायब होणार. हम्म एकच नंबर नादखुळाच. रश्श्यावाला चिकन आणि भात मजा येणार आहे. ए जोक बसूया की भावेश, चला हे का.
बसूया.
तर अमोल मस्तपैकी प्लेट देतोय. अमोल मोजून तरी दे.
गमत्या काढू का?
हम्म बस बस बस, तेवढं सहा जण जाऊ आपण. गंप्या भात वाढून टाक लगेच. तर भात पण ना घरून बनवून आणला म्हणून बरं झालं, इथे टाइमपास नाही झाला माझे, नाही तर चुलीवरती भात व्हायला जरा बराच वेळ जातो.
मी घंट्या माझी बाजू.
भात पण गरम आहे गंप्या ना, भात पण गरम आहे.
खबरो बघते एवढी.
आम्ही काय करतो माहिती आहे, वाढतो एकदाच आणि मग मध्ये घेऊन बसतो चिकन किंवा भात सगळंच, म्हणजे पाहिजे त्याने घ्यायचं, म्हणजे वाढणारा मागे राहायला नको.
नंतर घेवा मागून.
हे भात घ्यावा मागून.
लाकूड इथं घेऊन ये गमत्या इथं आगीतला.
आमदार तू लाचशील, मागून घे,
भावेश मांडीवर ठेव ना, लाकडू पेटता, थंडी नाही लागणार.
आगीतला बघतोय तर लाकूड घेऊन येतोय. मेल्या मरणाचा कापरा भरणार थोड्या वेळात.
हा एक नंबर.
वास बीस घेऊन बघ.
अमोल मनासारखं रस्सो झालो काय, फक्त जरा टेस्ट बघ.
होय,
अरे थंडी
आयाने सुरुवात केली आहे. आयान चिकन कसं झालंय? तू बाहेर पार्टी केली अशी कधी?
नाही
बाहेर जेवला नाही कधी असा रानात बसून, जंगलात बसून?
बस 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 नंतर.
बॅकग्राऊंडला असा आवाज येतोय मस्तपैकी व्हाळाचा, पाण्याचा. तर अमोलान लई मेहनत करा ना. अमोल चिकन कसं झाला बघ.
म्हणजे
चांगलं आहे, मस्त आहे.
खावच्या अगोदर बरोबर देऊन टाक, हे करते रे.
मीठ मसाला चांगला आहे,
चला तर आता जेवूया सुसाटमध्ये. तर मित्रांनो या जेवायला या. हम्म छान आहे,
चांगलं आहे.
एक नंबर आहे. पुदिना वरून टाकलाय ना आता थोडा थोडासा, त्याचा पण फ्लेवर आलाय.
टाकला ना कुणी पुदिना.
कंप्या भाऊ नाही. तर मंडळी आमची जेवली एकदम तराटपैकी. आता थोडासा धग घेतो आम्ही. तर इकडे नवीन मेंबर होता आमचा आयान, मजा आली.
हो.
भावेश होतो, विनायक पण कधीतरी येता, बाकी अमोल आपलो. आणि अमोल आला की पार्टी करूयात म्हणता आल्या आल्या आधी, त्याच्यामुळे मग पार्टी आमका करूक लागता.
ते तर हा.
थंडी आज ना मरणाची पडली, आता तर लय गारटो पडलो. आता धग घेतो थोडंसं आणि त्याच्यानंतर मग घरी जातो, कारण इथे धग घेत राहिला ना की अजून थंडी वाढेल. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.